आपले TNT न्यूजमध्ये स्वागत आहे. बघूया आजच्या दिवसभरातील घडामोडी.
महापुराच्या मुक्तीसाठी नृसिंहवाडीत जलसत्याग्रह आंदोलन. प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे महापूर आल्याचा आरोप करत आंदोलन अंकुश संघटनेच्या वतीने नृसिंहवाडी येथे जलसत्याग्रह आंदोलन छेडण्यात आले होते. यावेळी संतप्त आंदोलकांनी ST बस स्थानक परिसरात महापुराच्या पाण्यात 3 तास ठिय्या आंदोलन केले. त्यानंतर तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांनी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. दरम्यान आंदोलनावेळी अधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक चकमक उडाल्याने वातावरण तणावपूर्ण बनले होते. कोल्हापूर, सांगली जिल्ह्यामध्ये प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे महापूर आला आहे. याचा निषेध करण्यासाठी आंदोलन अंकुशच्या वतीने नृसिंहवाडी येथे जलसत्याग्रह आंदोलन करण्यात आले. बस स्थानक परिसरात पोलिसांचे कठडे तोडून कार्यकर्त्यांनी महापुराच्या पाण्यात ठिय्या आंदोलन केले. यावेळी अलमट्टी धरणातून 5 लाख क्युसेक्स पाण्याचा विसर्ग व्हावा, पूरग्रस्तांना मदत मिळावी अशी मागणी आंदोलन अंकुश संघटनेचे धनाजी चुडमुंगे, राकेश जगदाळे, सत्यजित सोमन यांनी व्यक्त केली.
पाटबंधारे विभाग आहे जे आलमट्टीशी संपर्कात असतात, त्या पाटबंधारे विभागामार्फत 5 लाखाचा विसर्ग करण्याचं पत्र आम्ही आत्ताच देतो असं आत्ता पाटबंधारेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. आणि जर अशा पद्धतीने ही कारवाई नाही झाली पुन्हा तर उद्या आणि आम्ही आंदोलन करणार आहे असा इशारा आम्ही आत्ताच्या या आंदोलनातनं दिलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आत्ता ह्या वर्षीचं जे नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं आणि नागरिकांचं, हे कुठलंही तात्पुरतं किंवा मलमपट्टी म्हणून जे अनुदान किंवा मदत देतात त्याऐवजी आमचं 100% नुकसान हे शासनानं द्यायला पाहिजे. कारण काय दरवर्षीचं नुकसान आम्हाला सहन होणार नाही. हे सगळं नुकसान शासनानं द्यावं असा प्रस्ताव तहसीलदार जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत शासनाला पाठवणार आहेत आणि ते होत नाही तोपर्यंत आमचा हा लढा चालू राहणार.
यावेळी पाटबंधारे विभागाच्या अधिकारी व कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक चकमक झाली. तर महिला आंदोलकांना पाण्यात येण्यापासून पोलिसांनी रोखल्यामुळे जयसिंगपूर पोलीस उपाधीक्षक रोहिणी सोळंके यांच्याबरोबर आंदोलन अंकुश संघटनेच्या कार्यकर्त्यांची वादावादी झाली.
पाठवला आम्ही तिथं बसलोय, तुम्ही यायला लागलं, तुम्ही पाठवलाय ना, काय अडचण आहे त्यांना? त्यांच्या काय व्यथा आहे त्यांना सांगा बरोबर. त्यांना संसार आणत नाही आम्ही, आम्ही आणत नाही. म्हणजे दादागिरी करलाय का? दादागिरी करलाय? दादागिरी करलाय?
आम्ही करत नाही, आम्ही करत नाही.
तुम्ही पाठवालाय का मग?
तुम्ही पाठवाला,
तुम्ही पाठवालाय का बरं? तसं कसं म्हणताय? जसं त्याला येईल वाटत आंदोलन आहे साहेब. आंदोलन आहे.
तसं नसतंय, ऐकून घ्या.
अहो तुम्ही गांधीजी असं म्हणलं का? गांधीजी चालत गेले, पाठीमागे लाखो लोक आली, तेव्हा ते ब्रिटिश सरकार असं म्हणलं का?
अखेरीस शिरोळचे तहसीलदार अनिलकुमार हेळकर, पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड, पाटबंधारे विभागाचे संदीप दवणे यांनी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले.
क्युसेक्स जे आहेत आलमट्टी धरणातून जाणार आहे ते वाढवण्यासंदर्भात एक आहे आणि जे पूरग्रस्त आहेत त्यांच्यासाठी जनावरांसाठी चारा आणि लोकांसाठी राहण्यासाठी छावण्या याची सोय व्यवस्था करायला सांगितलेली आहे. त्याप्रमाणे प्रशासनाने पाटबंधारे विभाग पत्रव्यवहार तिकडे करणार आहे आणि जे माननीय जिल्हाधिकारी महोदय यांचे निर्देश आहेत त्याच्याप्रमाणे आपले तालुका प्रशासन संपूर्ण चाऱ्या छावणीसाठी आणि पूरग्रस्तांसाठी जिथे जिथे आवश्यक आहे तिथे तिथे छावण्या उभा करणार आहेत आणि चाऱ्याची व्यवस्था करणार आहे.
अलमट्टी धरणातून 5 लाख क्युसेक्स विसर्ग करण्याबरोबर शिरोळ तालुक्यातील पूरग्रस्तांना मदतीबाबत आश्वासन प्रशासनाने पूर्ण केले नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा धनाजी चुडमुंगे यांनी दिला आहे. या आंदोलनात दीपक पाटील, दीपक होगले, प्रदीप खोचरे, सत्यजित सोमन, शिवराज जाधव, सुकुमार वांगळे, मोहन माने, विनायक पोरे, अक्षय पाटील यांच्यासह आंदोलनकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी TNT न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.